नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत द्वंद्व समास. तर समासाचा तिसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे द्वंद्व समास. तर पहा, द्वंद्व समास म्हणजे काय? तर ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्याला म्हणतात द्वंद्व समास. उदाहरणार्थ पहा, आई वडील, आई वडील, स्त्री पुरुष, त्यानंतर सुख दुःख, भेदाभेद, गप्पा गोष्टी, मीठ भाकर. अशा प्रकारे ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्याला म्हणतात द्वंद्व समास. आता या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्यामध्ये बघा, आई वडील, आई आणि वडील, स्त्री पुरुष, स्त्री व पुरुष. तर या ठिकाणी आणि व ही काय आलेली आहेत? उभयान्वयी अव्यये आलेली आहेत. सुख दुःख, सुख किंवा दुःख, भेदाभेद, भेद अथवा अभेद, गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर, मीठ भाकर व इतर पदार्थ. तर पहा, वरील दोन उदाहरणामध्ये आणि व ही उभयान्वयी अव्यये आलेली आहेत. तर इथं किंवा अथवा ही उभयान्वयी अव्यये आलेली आहेत. व शेवटच्या या दोन उदाहरणामध्ये बघा, वगैरे, इतर हे असे शब्द आलेले आहेत. तर द्वंद्व समासामध्ये उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो केव्हा? त्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना, त्यावेळी तो काय असतो? द्वंद्व समास. आता सामासिक शब्दाची फोड करताना मी असं म्हणाले, तर सामासिक शब्द म्हणजे काय? तर शब्दाचा संक्षेप करून जो जोड शब्द तयार होतो त्या जोड शब्दाला सामासिक शब्द असे म्हणतात. आणि विग्रह म्हणजे काय? तर त्या सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? विग्रह असे म्हणतात. तो हा विग्रह करताना त्यामध्ये उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो किंवा इतर वगैरे या शब्दांचा वापर केला जातो, तेव्हा काय होतो? द्वंद्व समास होतो. आता पाहूया द्वंद्व समासाचे प्रकार. इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास असे हे द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात. द्वंद्व समासाचा पहिला प्रकार पाहू. इतरेतर द्वंद्व समास म्हणजे काय? तर ज्या समासाचा विग्रह करताना सामासिक शब्दातील दोन्ही पदे आणि व यासारख्या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. आता उदाहरणे पहा. राम लक्ष्मण, आई बाप किंवा आई वडील, हरिहर, स्त्री पुरुष, अहिनकुल, ने आन. तर यांचा विग्रह करताना बघा, आणि आणि व याचा वापर करण्यात आलेला आहे. तर राम लक्ष्मण कसं होणार? राम आणि लक्ष्मण, आई बाप, आई व बाप, हरिहर, हरी आणि हर. अशा प्रकारे आणि आणि कुठला व ही जी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहेत यांचा विग्रह करताना तिथे वापर करावा लागतो, त्याला इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. चला आता आपण दुसरा प्रकार पाहूया, वैकल्पिक द्वंद्व समास. तर ज्या समासाचा विग्रह करताना अथवा, किंवा, वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ खरे खोटे, खरे किंवा खोटे, 3 4, 3 किंवा 4. त्यानंतर बरे वाईट, बरे अथवा वाईट. अशा प्रकारे का तर किंवा, अथवा, वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यालाच वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. त्यानंतरचा प्रकार आहे समाहार द्वंद्व समास. तर पहा, याच्यामध्ये ज्या समासातील सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश म्हणजे समाहार केलेला असतो त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. पहा उदाहरणे, मीठ भाकर. तर बघा, मीठ भाकर व इतर साधे खाद्य पदार्थ, चहा पाणी, चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ, भाजीपाला, भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या इतर वस्तू, अंथरूण पांघरूण, अंथरण्यासाठी पांघरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू व इतर कपडे. तसेच आणखीन काही उदाहरणे पहा, बाजार हाट, पालापाचोळा, केर कचरा, कपडा लत्ता, पानपत्रावळ आणि घरदार, घरदार. तर बघा, अशा प्रकारे ही आपण तिन्हीही प्रकारच्या द्वंद्व समासाची उदाहरणे पाहिलेली आहेत. इतरही उदाहरणे घ्या. पहा, इतरेतर द्वंद्व समासाची उदाहरणे. त्यानंतर वैकल्पिक द्वंद्व समासाची उदाहरणे. त्यानंतर पाहूया समाहार द्वंद्व समासाची उदाहरणे. अशा प्रकारे आज आपण समासातील तिसरा प्रकार द्वंद्व समास पाहिल्या कारणाने तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.